जय श्रीराम भावांनो. सकाळी सकाळी बैल चारत होतो. मग काय, सकाळी आला अंकलचा फोन आणि आपल्याला जायचं आहे म्हणे गावात. मग काय, बैल चाळता चाळता निघलो गावात. गावातून कॉलेजला जायचं होतं. निघालो मग कॉलेजच्या रस्त्याने. मग काय, सरांची मीटिंग होती. सर गेले मीटिंगला. फास्ट मीटिंग झाली सरांची. मग काय, सर आले बा आपले. हे दोन PA बरं का, चालले त्यांच्या पुढं पुढं पुढं. मग काय, IPL match चालू होती. मॉन्टी बॅटिंग करत होता आपला. मग काय, आपला प्रतू प्रतू म्हणे आऊट. मग काय, मॉन्टीनं बॉलच फोडला हो. नाद खुळा जळगाव धुळा. मग काय कोणाच्या?
जातेगावची वाळू माफिया. अय.
मला लागतं.
पळा आता.
कसं आहे ना पोरांनो, आपल्या पोरांचा नादच खुळा जळगाव धुळा. मग चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.